नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. दोन हजार बारा साली झालेल्या हिंसक ऊस आंदोलनाच्या गुन्ह्यातून माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह ऐंशी जणांची निर्दोष मुक्तता. Kolhapur मध्यवर्ती एस टी बस स्थानकात स्वच्छतेच्या बाबतीत अजूनही उदासीनता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक स्वच्छता अभियानात भाग घेण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून अधिक नियोजनबद्ध प्रयत्नांची गरज. कायद्यातील पळवाटा शोधत जिल्ह्यात गर्भलिंग निदान चाचणी करून गर्भपात करण्याचा गोरखधंदा अजूनही सुरू. प्रशासनाकडून होणाऱ्या घोषणा हवेतच. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी पुन्हा मुदतवाढ. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बसवता येणार नंबर प्लेट, वाहनधारकांना दिलासा. आणि इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी बंधनकारक. राज्य परीक्षा परिषदेचा आदेश, परीक्षेच्या निकालावर शिक्षकांचं मूल्यांकन होणार.